लफडी लफडी आम्ही भावांनो, चला चाललो एकवीरेला. हे बघा तोंड बघा
सरक ना मध्ये येते नुसतं नुसतं हे करपले
योच मध्ये नाही याला
आजची.
करपले बघ कसं.
काही भावांनो, व्लॉग माझा मला कापता नाही यायचं. सॉरी सॉरी
पालखी
पी पी
सॉरी.
हे भारी सगळ्यांना नको, सगळ्यांना नको. हे आपण दादाला नको, दादाला घे.
सांगू शकत नाही कारण
ब्लॉग मध्ये ब्लॉग
साहेब. व्हिडिओ बनवले हो.
हॅलो काय
हॅलो भावांनो, गाईज यार, हॅलो काय भावांनो, चाललो आता,
काय सॉरी, मला माफ कर.
आगरी
चाललो एकवीरेला चालत. तर निघलो खारेगावशी.
व्हिडिओ तर दाखव.
बघा हे आमचा डांबर <laughs> कोलचेवाडी.
हे बघ कोळशावाडी, बघ कोळशावाडी.
ए गोऱ्या दिसतो
ये गाईस, आता आम्ही पोहोचू मुंबईला.
बघ तिथे का देऊन रेट लागले.
ही जाऊ बघतील.
पण तर बदनाम मला आपल्यामुळे.
चला चालत जाऊ आता.
हे बघ नाव पण घेतलंय आणि ए झालं झालं आपलं मी विश्व मी ना
कुठं तुम्हाला दिसेल निशोदा. हा तो तर तडफडते ब्लॉग मध्ये आला.
यादवला बाय बोलू चल.
फेमस आहे ना मी, आता काय बोलू, फेमस आहे ना ब्लॉग, तडफडतात.
तोंड बघ,
क्यूट तर आहे गाईज मी यार.
तोंड बघ, आरशात तोंड बघ.
यादवला काय बोलू, बघा बघा क्यूट दिसतो ना बाबा, एक नंबर दिसतो.
यादवला बाय बोलू चला.
हा कोणला कोण आहे
यादव
यादवला जातो बाय बोल.
यादव, कोण लागते
पान घेतो त्याच्याकडे.
द्यायचे काय ना काहीच यो खाते, आम्ही खात नाही.
मी नाही, आम्ही नाही,
हा
पान पान
आम्ही वेगळे.
आमचा उपवास, आमचा उपवास आहे आमचा.
हा ते कवले, ते सगळे कवले असेच, कवले असेच, समजला का?
Cut cut.
एकटा नाही प्रश्न.
हॅलो भावांनो, चाललो आता एकविरेला खारेगावशी. एकदम पायी पायी चालत चाललोय. आणि ये पहिल्यांदा चाललोय चालत. बघू आता कसा प्रवास चालतोय.
फर्स्ट टाइम
अजून पहिल्या ऑटोला पोचलोय, आता पोचलो मी मुंबईला. खारेगावतून निघालोय आणि पोचलो मुंबईला. काहीच पालख्याला चालत नाही, पोरं घुसल्या नेसीची हवा खायला, पोरं घुसल्या नेसीची हवा खायला घुसल्या नाही बघा.
काही नाही, एसी पण नाहीये.
एसी ना नाही एसी. तर आता पुढे जाऊ, पुढं दुकान आहे तिथे एसीमध्ये हवा खात असतो. जरा जाम गरम होते ना हे डांबर.
पकड जरा 2 मिनिटं. थोडा
हा पोरं का जाम थकल्यान, जरा एसीची हवा खाऊ. पोचला तर चालत चालत मुंबरापर्यंत.
केवल भाई ब्लॉग में आहे तो बोलो.
हाय.
केवल भाई गाडी काढणार होता पण जाऊ द्या, चालत चालल्या. हा ना, पालखी मागं आहे, आम्ही पुढे चाललो जरा शॉपिंग that time. निघालो होता गाईस, मुंब्रा जरा नाश्ता केला, आता निघतोय. गाईस मुंब्रामध्ये आल्यावर लफडा नाही होणार असं होणारच नाही. लफडा आले, झाले ऍक्सिडेंट बघा यांचे रस्ता.
पण सगळे बगमॅन वाल्यांचाच होतात.
बगमॅन आल्यानंतर लफडा आला बगमॅनचा, म्हणून बगमॅन घ्यायचीच नाही.
तुझ्याकडे काय आहे?
मी विकली. <laughs> लफडा लफडा बघा, लफडा बघा.
पेटवली त्यांनी. अरे
ढोकला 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 ढोकला. काय तिथं काय बोलतो?
काही नाही, मी काहीच नाही बोलत, मला काहीच बोलायचं नाही.
काय मुंब्रा थांबलोय परत नाश्ता करायला.
चला उचला बाहेर बसू.
यो आमचा इथेच बाहेर नुसता नाश्ता नुसता थांबतो. काय लफडी लफडी आली. काय लफडी चालल्यान, पिसरल्यान आपली माणसं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आई मौली भैया पालखी उचलला लागले.
पिसरल्यान. काय झालं?
बाबा भैया तू पालखीला नको ये.
झालं काय, झालं काय?
दोन्ही पालखीला लफडा उडवला आता.
कोणला
बिर्याणी भैया.
दादा उडवला असता आपले, वाचला दादा. दादाला उडवला असता जा ओलानी.
हो
किती फॉलोअर आहेत रे
पिसरली माणसं, पिसरली दादा कुठे यांच्यात घेतला ओलावालेलाच.
विसरली सगळी.
दादा आपला चालते एकटाच पूर्ण.
अरे गाडी बिडी पडली.
यो बघ दादा, रत्तू दादा आपला एकटाच बस सगळ्यांना. गाईज पोचलो जंगलाला. पहिला हॉल्ट आला आपला आता, पहिला हॉल्ट आहे तिथं जंगलमध्ये एकदम खुफिया पहिला हॉल्ट आहे. फायनली आता पोचू. फायनली काय आता पोचलो पहिला हॉल्टला.
गोरा दिसायला लागलो रे.
काय आता आराम करा थांबलो. यो गबलांचा वास.
देऊल चमचमतै ग माऊली, देऊल चमचमतै.
चले धूपारती कापूर धरले धोतीला, सतवाचे एकवीरा आई औरा उशीर.
गाईस पोचला होता हायवे ब्रेकला. श्रवण नेते. चल श्रवण चल, तू बोले नेशील बघा. चल ब्लॉग मध्ये हाय तू, हायवे ब्रेकला नेतोय बा.
ब्लॉग मध्ये नाही दाखवायचा का?
जरा रेस्ट घेतोय. पालखी पण आले, पोरं बसले तोपर्यंत. चला आता परत जायला लागेल. चला चालायला परत, चला चला चालायला.